सर्वांना वाटतं आई होणं म्हणजे स्वर्गसुख, पण त्यामागे असतो एक प्रवास, आनंद, काळजी, भीती आणि खूप साऱ्या अपेक्षा. जर तुम्ही गर्भधारणेचा विचार करत असाल किंवा आधीच प्रेग्नंट असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी एकदम खास आहे. डॉक्टर म्हणून मी तुमच्यासाठी घेऊन आले सात सोपे परंतु खूप इफेक्टिव्ह सल्ले, जे सुरक्षित गर्भधारणेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी एक स्पेशल बोनस आहे ज्यामुळे तुमचं बाळ अजून हेल्दी आणि स्मार्ट होईल. पहिला सल्ला, गर्भधारणा ठरवताना डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. बऱ्याच जणांचं असतं, आम्ही ठरवलंय पुढच्या महिन्यामध्ये ट्राय करू, पण शरीर त्याला तयार आहे का? तुमचे ब्लड रिपोर्ट्स, थायरॉईडची लेवल, हिमोग्लोबिन, व्हिटॅमिन डी आणि सगळ्यात महत्त्वाचं folic acid हे चेक करायलाच हवं ना? तुम्ही कधी प्री कन्सेप्शनल चेकअप केला आहे का? किंवा याबद्दल तुम्ही ऐकलं आहे का? ऐकलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. दुसरा सल्ला, folic acid वेळेवर सुरू करा. प्री कन्सेप्शनल तीन महिने तरी folic acid पोटात जायला हवं आहे. का? कारण बाळाचा मेंदू आणि स्पाईन सुरुवातीच्या अठ्ठावीस दिवसांमध्ये तयार होतो. त्यावेळेला ही फॉलिक ॲसिडची छोटी गोळी खूप मोठं काम करते. बरेच बर्थ डिफेक्ट आहेत की जे फॉलिक ॲसिडच्या डिफिशियन्सीमुळे होत असतात, ते सुद्धा टाळायला यामुळे खूप मदत होते. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही जेव्हा जाता त्यावेळेला डॉक्टर तुम्हाला हे सांगतात की आत्ता तुम्ही ठरवलं आहे ना की तुम्हाला प्रेग्नन्सीसाठी प्रयत्न करायचे आहेत, तर तुम्ही फॉलिक ॲसिडची गोळी सुरू करायला हवी. गोळी खूप लहान आहे पण तिचं काम अगदी महत्त्वाचं आहे. तिसरा सल्ला, डाएट म्हणजे उपवास नाही. गर्भवती महिला म्हणजे दोन जीवांचं पोषण आहे. त्यामुळे फळं, भाज्या, प्रोटीन, दूध आणि भरपूर प्रमाणात पाणी हा मंत्र तुम्ही पक्का लक्षात ठेवा. फास्ट फूड, सॉफ्ट ड्रिंक्स आता टाळायचं आहे बरं का. तुम्हाला कोणतं क्रेविंग जास्त होतं, पाणीपुरी की चॉकलेट्स? कमेंट करून सांगा. चौथा सल्ला, व्यायाम करा पण योग्य मार्गाने. व्यायाम म्हणजे योगा, चालणे किंवा अगदी सौम्य लेवलचं स्ट्रेचिंग. गर्भवती म्हणजे झोपायचं प्रमाणपत्र नाही आहे हे प्रत्येक स्त्रीने लक्षात ठेवलं पाहिजे. शरीर ॲक्टिव्ह राहिलं तर डिलिव्हरी सोपी जाते. अर्थातच व्यायाम म्हणजे जो काही योगा असेल तो सुद्धा डॉक्टरांच्याच सल्ल्याने केलेला योग्य राहील, कारण प्रत्येक महिन्यामध्ये वेगवेगळी काळजी घ्यायला लागते. त्यानुसार तुमचे डॉक्टर तुम्हाला नक्कीच सल्ला देतील. पाचवा सल्ला, तणाव कमी करा. Happy pregnancy, happy baby. बाळ आईच्या भावना अनुभवतं, म्हणूनच आपल्या आजी म्हणायच्या ना, चांगलं ऐक, चांगलं वाच, चांगलं पहा. म्हणून मेडिटेशन, गोड संगीत आणि तुमच्या पार्टनरचा सपोर्ट हे सगळं तणाव कमी करायला मदत करतं. या सगळ्यामध्ये तुमचं डोकंसुद्धा तुम्ही शांत ठेवायला हवं आहे. तुम्ही रोज स्वतःसाठी पंधरा मिनटं देता का हो?
सहावा सल्ला, रेग्युलर चेकअप मिस करू नका. एकही व्हिजिट स्किप करायची नाही आहे. अल्ट्रासाऊंड असेल म्हणजेच सोनोग्राफी असेल, ब्लड शुगर, बी पी यावरती तुमचं आणि बाळाचं आरोग्य ठरतं आणि डॉक्टर काही सांगतील ते गुगलपेक्षा अधिक विश्वासार्ह असतं, हे मला प्रत्येक स्त्रीला आवर्जून सांगायला आवडेल. कारण गुगलवर सर्च केल्यानंतर नॉर्मल सिम्पटम्सला पण कॅन्सर वाटायला लागतो. त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये गुगल सर्च बंदच करावं आणि डॉक्टरांचा सल्ला पाळावा. सातवा सल्ला, झोपेचा आणि विश्रांतीचा पुरेसा वेळ घ्या. झोप म्हणजे एक प्रकारचं औषधच आहे. बाळ वाढत असतं तेव्हा आईचं शरीरही रिचार्ज व्हायला पाहिजे. मोबाईल हातात ठेवून इंस्टाग्राम स्क्रोल करत झोपायचं बंद करा. बाळ इंस्टाग्रामवर नाही, तुमच्या पोटात आहे. तुम्ही दररोज किती तास झोपतात कमेंट करून नक्की सांगा. यामध्ये मी दुपारची झोप अजिबातच सांगितलेली नाही आहे, याची नोंद घ्या. आता ही सात सल्ल्यांची पॉवरफुल यादी तुम्हाला आणि तुमच्या बाळाला एक सुरक्षित आणि आनंदी प्रेग्नन्सी देईल. पण एक सरप्राईज सल्ला अजून बाकी आहे, बोनस टिप जी मी तुम्हाला आधी सांगितली होती. बाळाशी बोलायला सुरुवात करा. हो, पाचव्या महिन्यापासून बाळ आपला आवाज ऐकू शकतं, अनुभवू शकतं. त्याच्याशी गोड आवाजात बोला, प्रेमात बोला, त्याला गाणी ऐकवा, त्याच्याशी गप्पा मारा मनमोकळेपणाने. यामुळे त्याची न्यूरोलॉजिकल डेव्हलपमेंट देखील सुधारते आणि तुम्हाला देखील आपल्या बाळाशी कनेक्ट असल्यासारखं वाटतं. आपल्या आवाजात प्रेम असेल, काळजी असेल तर बाळ जग जिंकल्यासारखं जन्माला येतं. आणि हो, तुमचं बाळ पहिल्यांदाच जेव्हा तुमच्याकडे बघून हसेल तेव्हा लक्षात येईल या सात सल्ल्यांचा आणि तुमच्या काळजीचं फळ किती सुंदर आहे. जर तुम्हाला ही सगळी माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींना, भावजायांना, नंदेला, सगळ्या बायकांना. आणि अजून असंच हेल्थ रिलेटेड ज्ञान मराठीतून बघायचं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आई होणं म्हणजे फक्त बाळ जन्माला घालणं नव्हे, तर प्रेम, माया, आस्था आणि जबाबदारीने भरलेला एक सुंदर प्रवास आहे. तुमचं बाळ अजून जन्माला आलं नसेल, पण तुमचं मातृत्व जन्माला आलं आहे आजपासूनच. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना happy motherhood. Thank you.